नमस्कार मित्रांनो, मुंबईतील उद्योगधंदे, बाजारपेठा मराठी माणसांनी निर्माण नाही केले, यामध्ये सर्व जाती धर्मांचं योगदान आहे. ही मुंबई बहुरंगी असल्याचे विधान केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी केले होते. आता नारायण राणे यांनी केलेल्या विधानावरून शिवसेना ठाकरे गटाने संजय राऊतांवर जोरदार टीका केली आहे. मराठी भाषा संस्कृतीचे शत्रू मराठीच्याच घरात आहेत व सध्या ते भाजपच्या घरात आहे, असा घणाघात संजय राऊत यांनी केला. शिवसेना ठाकरे गटाचे मुखपत्र असलेल्या सामनाच्या रोखठोक या सदरातून नारायण राणेंवर निशाणा साधण्यात आला आहे. नारायण राणेंनी काही दिवसांपूर्वी मुंबई मराठी माणसांनी निर्माण केलेली नाही असे म्हटले होते. यावर संजय राऊत यांनी प्रत्युत्तर दिले आहे. मुंबई मराठी माणसाच्या रक्तातून आणि घामातून उभी राहिली आहे. या शहराची निर्मिती श्रीमंत नाना जगन्नाथ शंकरशेठ यांनी भाऊ दादाजी लाड आणि भाऊ दाजी लाड यांसारख्या मराठी व्यक्तींनी केली आहे, असे संजय राऊत म्हणाले. एवढंच नाही तर हे राणे यांच्यासारख्यांनी समजून घेतले पाहिजे. शिंदे यांच्या मंत्रिमंडळातले काही मंत्री दक्षिण मुंबईतील 72व्या मजल्यावर राहतात, याचे श्रेय ते कोणाला देणार? पण या बदल्यात मुंबईतील मराठी माणसांच्या सांस्कृतिक संस्थांच्या गळ्याला नख लावले जात आहे. मुंबई हे सर्वच दृष्टीने महाराष्ट्राचे केंद्र आहे. मुंबई हे सर्वच दृष्टीने महाराष्ट्राचे केंद्र आहे. महाराष्ट्राच्या कला साहित्याचे आश्रयस्थान मुंबई हेच आहे. मराठी नाट्यकलेची उपासना रंगभूमीच्या आजच्या पडत्या काळातही मुंबई इतकी महाराष्ट्रात अन्यत्र कोठेच होत नसेल, असंही शिवसेनेने म्हटले आहे. एवढंच नाही तर यावेळी संजय राऊत यांनी मुंबईतील बिल्डर लॉबीवरही गंभीर आरोप केले आहे. त्यांच्या मते झोपडपट्टी पुनर्वसन प्रकल्पात परप्रांतीय बिल्डर शिरले आहेत. परप्रांतीय बिल्डर शिरले आहेत आणि ते भाजपचे अप्रत्यक्ष खजिनदार आहेत. मुंबई मराठी ग्रंथ संग्रहालय, बेस्ट मतपेढी, मुंबई मराठी पत्रकार संघ आणि शिवाजी मंदिर मराठा मंदिर यांसारख्या संस्थांच्या जमिनी हडपण्याचा बिल्डरांचा डाव आहे, असा दावा संजय राऊत यांनी केला आहे. संजय राऊत यांच्या वक्तव्यानंतर संपूर्ण राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आले आहे आणि एकच खळबळ उडालेली आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता तुमची या संदर्भात काय प्रतिक्रिया आहे, खाली कमेंट करून नक्की कळवा.